घटस्फोट झाल्यानंतर ना आपण बऱ्याच दिवसांना आज भेटतोय का ग?
हो.
तुझ्यासोबत लग्न केलं, लग्न झाल्यावर एक मिनटं सुद्धा तुला इकडे तिकडे बाजूला मी सोडली नव्हती. पण कालांतरानं आपला घटस्फोट झाला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. जाऊ दे, बरं मला सांग, तुझं पुढचं आयुष्य कसं चाललंय?
<laughs> आपला घटस्फोट झाला, त्यानंतर मी दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न केल्यानंतर पहिल्यांदा लय चांगलं वाटलं.
हां. हां.
नव्याचे 9 दिवस म्हणतात असं माझं गेलं.
हां.
पण त्यानंतर काय आलं की माझा नवरा दारुडा आहे म्हणून.
म्हणजे नवरा दारू पण पितो?
हम्म. आणि सगळ्या काय प्रपंचाची जबाबदारी माझ्यावर आली.
हां.
आणि आता काय सगळं मलाच बघावं लागतं. बरं.
मग तू नवरा दारुडा आहे म्हणून तू काय त्याच्यापासून पण घर सोडचिठी घेतली काय?
नाही नाही, असं काय नाही झालं.
मग?
पण आता सगळं काय मी घरदार खर्च सगळं काय मीच बघते. बरं जाऊ दे, तुझं कसं चाललंय?
माझं तरी काय वेगळं असणार. घटस्फोट झाला आणि दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केलं पण मला सांग, आपल्या दोघाला एक मुलगा होता.
हो.
अगं तो जन्माला आल्यापासून त्याला आपण दोघांना साधा काटा देखील टोचून दिला नव्हता. किती सोन्यासारखं त्याचा दिवस चाललं होतं. तो मागन त्या गोष्टी आपण पुरवायचो, त्याचा पाहिजे ते हट्ट आपण पुरा करायचो. त्याला अगदी कुठल्याच कुठल्याच गोष्टीची आपण कमी पडून दिली नाही कधी. पण घटस्फोट झाला आणि नाईलाजानं मला दुसरं लग्न करावं लागलं. मला वाटलं की दुसरं लग्न केल्यावर माझी दुसरी बायकोसुद्धा त्याला आईसारखी माया लावून, पण ते म्हणतात ना, सवतीचं लेकरू ती सवतीचंच लेकरू. बिचारीनं त्याला कधी आईची माया लावली नाही. मी जो मोठा व्हायची स्वप्न बघायचो, ज्याच्याकडून मी बऱ्याच काही गोष्टीची स्वप्न ठेवली होती.